भंडारा जिल्ह्यातील अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या ताफ्यातील वाहनांचा भीषण अपघात घडला. काल रात्री आठच्या सुमारास हा अपघात यवतमाळ जिल्ह्यात घडला आहे. भोंडेकर यांच्या वाहनांच्या पाठीमागे असलेल्या ताफ्यातील पोलिसांच्या एस्कॉर्टिंग वाहनाची ऑटोला जबरदस्त धडक झाली. ऑटोवर भरधाव दुचाकी धडकली. या अपघातात नऊ जण अत्यंत गंभीर अवस्थेत जखमी झाले आहेत. आमदार नरेंद्र भोंडेकर सुरक्षित आहेत असे पोलिसांनी सांगितले. आमदार नरेंद्र भोंडेकर आपले स्वीय सहाय्यक संजय शेगोकार यांच्या वडिलांच्या निधनानंतर आयोजित चौदावीच्या कार्यक्रमासाठी यवतमाळ जिल्ह्यात गेले होते. दिग्रस तालुक्यातील सावंगा गावाजवळ त्याचा ताफा आला असताना पोलिसांचे एस्कॉर्टिंग वाहन, ऑटो आणि दुचाकी यांची धडक झाली. टायर फुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. परंतु सदर अपघाता दरम्यान गंभीर असलेल्या अपघातग्रस्तांची मदत न करता आमदार भोंडेकर त्या ठिकाणाहून तात्काळ नागपूरच्या दिशेने निघाले. अपघात गावाजवळ घडला असल्याने गावातील संतप्त जमाव आपल्याला काही करेल का, मारणार तर नाही या भीतीपोटी आमदाराने पळ काढला असे प्रत्यक्षदर्शी कडून सांगण्यात आले आहे.
पलटा ले, पलटा, आराम से पलटा.
ब्लड है क्या पप्पा?
हम्म, हम्म. नहीं नहीं, ब्लड नहीं, गाड़ी को इसको कुछ नहीं हुआ.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.